हुबलाक हा शब्द खरं तर माहितीच नव्हता, पण त्या शब्दाला प्रसिद्धी ओम पानसकरनी दिली.
हो भला.
सीन चालू असेल तरी पण काय काय वेळी ती पेंगत असते, ते दिसेल कधीतरी सीन मध्ये. पण सत्यजित दिसतो मोठा पण तो खात नाही. सगळ्या मला तर वाटतं अख्ख्या सेटवर तो विकास त्याच्यापेक्षा डबल खातो.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. अथर्व माझ्यासोबत आहे आणि त्याच्यासोबत मी मज्जा पोलखोल हा गेम खेळणार आहे. अथर्व मला सगळ्या प्रश्नांची खरी उत्तरं देणार आहे.
येस, नक्की.
रेडी?
येस.
ओके, स्टार्ट करूया आपण. सतत नखरे कोण करतो सेटवर?
सतत नखरे सृष्टी दनाने.
हा का?
कारण प्रत्येक म्हणजे असतं आता मुलगी म्हणल्यावर नखरे तर करणारच, बेसिक आहे ते. पण प्रत्येक वेळी सारखं आरशात बघणं वगैरे वगैरे, तर ते नखरेच वाटतात.
पण आता ती म्हणजे मी इथून बघते, तुम्ही नका बघू, ती आत्ताही आरशातच बघत होती.
<laughs> हा तेच, त्यामुळेच मला आठवलं ते.
ओके, ढ कोण आहे आपल्या सेटवर?
ढ <laughs> शिवानी पवार.
का रे?
काय माहिती, पण मला वाटतं ते ढ.
ओके.
थोडीशी.
सतत कोण झोपतं आपल्या सेटवर?
सेम शिवानी पवार, तीच झोपते सारखी. सीन चालू असेल तरी पण काय काय वेळी ती पेंगत असते, ते दिसेल कधीतरी सीन मध्ये पण.
ओके, आपल्या सेटवर हुबलाक कोण आहे?
हुबलाक. आता हुबलाक हा शब्द खरं तर माहितीच नव्हता, पण त्या शब्दाला प्रसिद्धी ओम पानसकरनी दिली, सो तोच सांगेन मी.
ओके, मस्तीखोर कोण आहे?
मस्तीखोर ओम पानसकर. त्यालाच, कारण तो अशी एक पण गोष्ट नाही की तो सिरियस घेतो. सिरियस म्हणजे ऍक्टच्या वगैरे वेळी तो असतो सिरियस, पण त्याच्यात पण थोडीफार अशी मस्ती असते त्याची. प्रत्येक गोष्टीत तो मस्ती करतो.
ओके, आळशी कोण आहे? आळशी.
आळशी मी स्वतः, कारण होता आता काय नाही, आंघोळीचा तसा सीन नाहीये तसा, पण कॉल टाइम वगैरे 6चा 6:30चा असतो. तर एकतर मला तिकडे घरी असताना उठायची सवय आहे 9-10 वाजता, आणि एकदम इथे उठलं की मग मला कळतच नाही काय करायचं. मी ब्रश करतो, हातपाय धुतो आणि येतो. तसं काय असं 10-10 दिवस नाही राहत, मी 2 दिवसातून आंघोळ करतो इथे असल्यावर. घरी रोज करतो पण.
हा, ओके, पण जेन्युअनली उत्तर दिलंय. नुसते फंबल कोणाचे असतात?
नुसते फंबल एकतर श्रेयस कटके, सृष्टी दनाने, ओम पानसकरचे जास्त नसतात, पण त्याचं फंबल जरी पडलं तरी ते त्याच्या कॅरेक्टरला सूट होतं आणि भारी वाटतं ते. पण तरी पण ओम पानसकर आणि हा तेच.
ओके.
ठीक आहे.
एकटा जीव सदाशिव कोण आहे?
पल्लवी, कारण ती सतत एकटी असते, तिला म्हणजे इन्व्हॉल्व व्हायला जास्त नाही आवडत असं मला वाटतं.
ओके, आपल्या सेटवर खादाड कोण आहे? खादाड.
खादाड तसं सत्यजित नाही म्हणू शकत, कारण सत्यजित दिसतो मोठा पण तो खात नाही. सगळ्या मला तर वाटतं अख्ख्या सेटवर तो विकास त्याच्यापेक्षा डबल खातो, पण सत्यजित नाही खात, खरंच जास्त नाही खात तो. खादाड मग खादाड म्हणजे असं जास्त खाण्यासारखं नाही, पण मला नवीन नवीन ट्राय करायला आवडतं, तो मी स्वतः.
स्वतःलाच दिलंय त्याने. चांगलं आहे, छान आहे. रील्स कोणाचे असतात?
म्हणजे बघणे की बनवणे?
दोन्ही.
नुसते रील्स बघायला तर सृष्टी दनाने आणि संयोगिता चौधरी, त्या दोघी पण म्हणजे बघतात, बनवतात, पण छान बनवतात.
ओके. सतत फोनवर कोण असतं?
सतत फोन श्रेयस कटके. म्हणजे तो ऑन सेट तरी नाही घेत, तो नियम पाळतो वगैरे, पण प्रत्येक वेळी जसा मोकळा वेळ मिळेल तसं आपण टाइमपास वगैरे मित्रांसोबत बोलतो वगैरे, तर तसं नसतं त्याचं. प्रत्येक वेळी तो मोबाईलमध्ये असतो. तेच तोच.
ओके. चिडका बिब्बा कोण आहे आपल्या सेटवर?
चिडका बिब्बा विकास. त्याचं एक असं आहे की म्हणजे त्याला असं वाटतं की आपण मोठ्यांसोबत सारखं राहावं आणि मोठ्यांच्या अशा काही काही गोष्टी असतात की त्या त्याला नाहीत सांगू शकत. सो तो सारखा चिडतो. मग त्याला समजवायला कोण गेलं की तो म्हणजे समजून घेतो आणि नंतर मग दुसऱ्यावर चिडतो. असं म्हणजे सारखं त्यात चिडणं चालू असतं. आजभर असं एकदाही नाही झालं की तो कोणाशी भांडला नाही. सारखा विषय तोच असतो मीटिंगमध्ये वगैरे पण त्याचाच.
अगदीच. पण सगळ्या प्रश्नांची उत्तरं तू राईट दिलीस, पण आता अभ्या म्हणून रेश्माला काहीतरी एक द्यायचं असेल तर काय देईल अभ्या रेश्माला?
आभ्या रेश्माला प्रेमळ आणि समजूतदार.
आणि अभ्या केवडाला काय देईल?
केवडाला खडूस. खडूस आहे म्हणजे काय, सृष्टीदानाने की केवडा?
केवडा नाही बघ आता, पण अभ्या केवडाला खडूस दिलं.
हा केवडा. नाही नाही नाही, केवडाला खडूस नाही, केवडाला हुशार.
हा. अजून?
नंतर चिडकी थोडी.
हा.
चिडकी आणि हुशार.
आणि अथर्व अभ्याला काय देईल?
समजूतदार, प्रेमळ, मायाळू, कष्टाळू, अजून सर्वांचा विचार करणारा.
ओके. आणि तुला याच्यात जर काही ऍड करायचं असेल तर काय करशील, कोणासाठी?
नाही, आता हे होतं तेवढं सगळं झालं याच्यात, सो तसं काही नाहीये.
सगळं कव्हर झालंय?
हो, सगळं कव्हर झालंय.
बरं, आठवी-अ ला काय देशील?
आठवी-अ म्हणजे स्वप्नपूर्ती.
ओके. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या इट्स मज्जाला.
इतके इंटरव्ह्यू घेतलेत की मुलांना इंट्रोडक्शन आणि एंड सगळं पाठ झालंय, सो ती मेहनत आमची वाचते.
हो. <laughs> बाय.
<laughs> बाय.